नमस्कार, मी डॉक्टर मिलिंद वैष्णव, कमलनयन बजाज रुग्णालय येथे कन्सल्टंट फिजिशियन म्हणून आहे. आज आपण एका महत्त्वाच्या मुद्द्यावर बोलण्यासाठी आहोत आणि तो म्हणजे सध्या सुरू असलेला अतिशय तीव्र असा उन्हाळ्याचा सीझन. वैद्यकीयदृष्ट्या बघितल्यावर ह्या उन्हाळ्याच्या दिवसांमध्ये आपल्याला काही प्रिकॉशन्स, काही काळजी घेणं अतिशय गरजेचं असतं. ह्यात सर्वात महत्त्वाचं जे आहे ते म्हणजे शरीरातील पाणी कमी होणे, ज्याला आपण वैद्यकीय भाषेमध्ये डिहायड्रेशन म्हणतो. अतिशय उन्हामध्ये फिरल्यामुळे शरीराच्या त्वचेमधून, श्वसनमार्गातून पाण्याचा कंटिन्युअस एक लॉस होत राहतो. त्याच्यामुळे शरीरामध्ये पाण्याची कमतरता होते आणि ह्याचे दुष्परिणाम किडनीवर म्हणजेच मूत्रपिंडावर जाणवू शकतात. तसेच शरीराचे तापमान अतिशय उच्च गेल्यानंतर जी काही वैद्यकीय परिस्थिती उद्भवते त्याला सनस्ट्रोक असे म्हणतात. तर ह्याच्यापासून वाचण्याचे जे पर्याय आहेत ते म्हणजे शक्यतो उन्हामध्ये बाहेर फिरणे टाळणे जितके शक्य आहे तितके. बाहेर पडताना छत्री किंवा रुमाल किंवा टोपी किंवा तत्सम उपकरणांचा वापर करणे. पेयपदार्थ जसे की भरपूर पाणी, लिंबू सरबत किंवा ताक अशा पेयांचा भरपूर प्रमाणामध्ये वापर करणे. एक लक्षात ठेवणं गरजेचं आहे, ज्यांना उच्च रक्तदाबाचा औषधी चालू आहेत अशा लोकांनी त्यांचा रक्तदाब वेळोवेळी तपासून घेणे आणि गोळ्यांची जी मात्रा आहे ती कमी करणे आवश्यक आहे का हे डॉक्टरांच्या सल्ल्याने तपासून बघणे हे अतिशय गरजेचे आहे. या दिवसांमध्ये शरीरातील पाणी कमी होऊन रक्तदाब किंवा शरीरातले सोडियमचे प्रमाण कमी होऊ शकते, जे की रक्तदाबांच्या गोळ्यामुळे अजून खाली जाऊ शकते. तर ह्या काही महत्त्वाच्या सूचना आपण पाळाव्यात अशी आमची आपणास विनंती आहे. याउपर आपणास काही जर माहिती हवी असेल या संदर्भामध्ये तर कमलनयन बजाज रुग्णालय येथे संपर्क करणे.